ज्या सर्वनाथ भक्तांना सर्वप्रथम आदेश. बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या कृपेने नारायणगाव हिवरेतर्फे नारायणगाव शिवहरीनगर या ठिकाणी बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या भव्य मंदिराचे नवनिर्माणाचे कार्य चालू आहे. या मंदिराच्या माध्यमातून सर्व दुःखी लोकांची जीवब्रह्म सेवा व या ठिकाणी सर्व नाथ भक्तांसाठी अन्नदानाची सोय हे सर्व उपक्रम या ठिकाणी करण्यात येणार आहे. बडेबाबा मच्छिंद्रनाथांच्या कृपेने मंदिराच्या दुसऱ्या स्लॅबचे कार्य पूर्ण झालेले असून आता बाबांच्या मंदिराच्या कळसाचे काम आपण थोड्याच दिवसात चालू करणार आहे. तरी सर्व नाथ भक्तांना आव्हान करण्यात येत आहे की जर देणगी स्वरूपात त्यांनी मदत करावी, जेणेकरून आपल्या बाबांच्या मंदिराचं कार्य लवकरात लवकर पूर्णत्वास जाण्यास मदत होईल व लोकांची जीवब्रह्म सेवा व अन्नदान या ठिकाणी करण्यात येईल. नाथांच्या कार्याचा प्रसार, प्रचार व नाथ संप्रदायामध्ये कशी सेवा केली जाते या सर्व सेवेचा प्रसार करण्यासाठी आपण ह्या मंदिराचं नवनिर्माण करत आहे. तरी सर्व नाथ भक्तांना पुन्हा एकदा आव्हान करण्यात येतं की मंदिर लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी सर्वांनी देणगी स्वरूपात मदत करावी ही सर्वांना विनंती. अलख निरंजन. आदेश आदेश आदेश.